जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्वच प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बोदगाव येथील डोंगरू बहिरम यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डोंगरू बहिरम यांनी नामांकन अर्ज दाखल केला. भारतीय लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे, तसा नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा फीवर वाढत चालला आहे. आदिवासी, शेतकरी, कष्टकरी, शेतीमालाचे व्यापारी यांच्या संकट समयी सरकार व शासनाविरुद्ध प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे आंदोलक, नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील अपक्ष युवा सुशिक्षित उमेदवार डोंगरू बहिरम यांनी 24 एप्रिल 2024 रोजी आपल्या समर्थकांसह निवडणुकीचे नामांकन अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केले. निवडणुकीचे नामांकन फॉर्म भरताना सूचक म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धुळे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते बारकू ठाकरे, निलेश वाघळे, धनराज सूर्यवंशी, खंडू सूर्यवंशी, विनायक बागुल, राकेश सूर्यवंशी, राज साबळे, रसफेब सूर्यवंशी, वसंत बागुल, सूरज बागुल, बाबूलाल सूर्यवंशी आणि मतदारसंघातील महिला व पुरुष समर्थक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदी समर्थक उपस्थित होते. अपक्ष उमेदवार डोंगरू बहिरम यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत चुरस निर्माण केली आहे. मतदारसंघातील सर्वसामान्य शेतकरी, महिला, युवा तरुण वर्ग आणि वयोवृद्ध मतदार त्यांना समर्थन देत आहे. त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी कोणतीही अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध नसताना केवळ मतदारसंघातील मतदारांशी असलेला त्यांचा मोठा जनसंपर्क आणि त्यांनी वेळोवेळी शेतकरी, व्यापारी यांच्यासाठी दिलेला लढा, निवडणुकीतील त्यांचा निवडणुकी जाहीरनामा मतदारांसाठी आणि नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी निर्णायक ठरणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमांवर उमेदवार डोंगरू बहिरम यांना मोठा पाठिंबा लाभत आहे. त्यांच्या समर्थकांसह त्यांना विजयाची पक्की खात्री आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी डोंगरूजीभाऊ बहिरम, नंदुरबार लोकसभा अपक्ष उमेदवारी करतो. मी निवडून आलो तर शेतकऱ्यांना 1 एकर असेल तर त्याला 10,000, 3 एकर असेल तर 30,000 असं यासाठी प्रयत्न करणार आहे. कुठेतरी चुकीच्या मार्गाने शेतकऱ्यांची योजना चालू जात आहेत, ते कुठेतरी चांगल्या मार्गाने जावी यासाठी मी प्रयत्न करेन, मला निवडून दिला तर. तसेच प्रकारे शिक्षणाची एकदम वाईट अवस्था झाली आहे.
60% शिक्षणाचा दर्जा खालवला. मी आश्रमशाळांना एक कमिटी स्थापन करेल आणि भेट द्यायला लागेल, कुठे कमी पडतोय, शिक्षक कमी पडतोय की किंवा शैक्षणिक साहित्य कमी पडतोय, या गोष्टीवर मी लढण्याचा प्रयत्न करेल. तशाच प्रकारे मी पर्यावरणाचा नाश झाला आहे, शेतकऱ्यांच्या शेतात जरी एक आंबाचं एक झाड असेल तर मी त्यांना कमीत कमी एक झाडाला 100 रुपये असं प्रमाणे दर 50 झाडे असतील 5,000 कसे त्यांना देता येईल, अशा मार्गांना मी शोध करेल. फक्त फक्त दिशा द्यायची गरज आहे या सर्व गोष्टींना. तशाच प्रकारे प्रत्येक तालुक्यामध्ये आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून शिजरचा असेल, किडनी स्टोनचा असेल, या अशा सर्व गोष्टी मी प्रत्येक तालुक्यामध्ये नंदुरबार लोकसभामध्ये उपलब्ध करून देणार आहे. कारण की आपण पाहतो अक्षरशः आजही कंडिशन 80 ते 90 किलोमीटर अंतरावर आपली स्त्रीला सिजरसाठी जावं लागतं. एखादा ऍक्सिडेंट होतो तर 80-90 किलोमीटर अंतरावर. मी निवडून आलो तर या गोष्टी आरोग्याच्या सोयी असो, एक तर शिक्षणाच्या बाबतीत, पर्यावरणाच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, मी आधी संसद भवनामध्ये मांडेल आणि माझे नंदुरबार लोकसभामध्ये हे सर्व गोष्ट आणून देईल.